बनावट बिगर शेती परवाने तहसील कार्यालयातूनच दिल्याची चौकशी सुरू असतानाच मागील काही दिवसांपूर्वी panhala प्रांताधिकारी समीर शिंगटे यांचा बोगस सही आणि शिक्का देऊन बांधकाम परवाना दिल्याचं उघड झालंय. त्यामुळे अशा प्रकारचे बोगस दाखले देणाऱ्या तालुक्यातील किती टोळ्या आहेत याचा शोध घेण्याचं आव्हान प्रांताधिकाऱ्यांपुढे आहे. एकूणच पन्हाळ्यातील सरकारी कार्यालयं खाजगी एजंटांच्या विळख्यात सापडल्याचं चित्र आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी panhala तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या ग्रामीण भागातील जनतेला लुटणारी टोळी पन्हाळ्यातील सर्वच शासकीय कार्यालयाच्या परिसरात कार्यरत आहे. नागरिक थेट अधिकाऱ्यांकडे गेल्यास काम होत नाही, पण एजंट पुढे करून त्याच्यावर वजन ठेवल्यास कागद पटकन पुढं सरकत असल्याचा आरोप नागरिक करतायत. दरम्यान याबाबत प्रांताधिकाऱ्यांना कळताच त्यांनी नागरिकांनी एजंटकडे न जाता थेट संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे जाऊन शासकीय कामं करून घ्यावीत असं आवाहन केलंय. चिरीमिरीसाठी कुणी कामाला विलंब लावत असेल तर थेट आपल्याशी संपर्क करण्याचं आवाहनही प्रांताधिकारी शिंगटे यांनी केलंय. त्यातच मागील 2 वर्षांपूर्वी प्रांताधिकारी कार्यालयातून शिक्का चोरीला गेला असून तो अजूनही सापडलेला नाही. तर शासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांच्या अज्ञानाचा फायदा घेत नियमापेक्षा 5 ते 10 पट रक्कम लोकांकडून लुबाडली जाते. त्यामुळं फोफावलेल्या दलालीला वेळीच आवर घालण्याची गरज असून एजंटांच्या विळख्यातून कार्यालयांची मुक्तता होणार का असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. B न्यूजसाठी पन्हाळ्याहून विक्रम पाटील.